कारण मध्यम वर्ग हा नेहमी गुलामीला सुरक्षितता मानतो.
हो.
त्यामुळे टाटामधने काम करणाऱ्या लोकांना टाटा देव वाटायचे,
हां.
रिलायन्समध्ये काम करणाऱ्यांना धीरूभाई देव वाटायचे, किंवा रिलायन्सचे शेअर घेऊन मुलींची लग्न केली तर धीरूभाई त्यांचे देव होते.
परफेक्ट. परफेक्ट.
तर या प्रकारची गुलामी जी आहे ना, ती गुलामी मानवनिर्मित असली तरी ही गुलामी त्यांनी लादलेली नसून आपण चूज केलेली आहे.
हं.
आज जो अख्खा गोदी मीडिया चालतोय भारतात, ती चूज केलेली गुलामी आहे. अरे मला वर्षाला पंधरा कोटी रुपये मिळत आहेत तर मी विकतो ना माझा आत्मा, प्लीज माझा आत्मा विकू दे ना मला तुम्हाला, प्लीज सर मला चाटू दे ना तुमचे बूट, असं लोक स्वतःहून सांगतात.
हां.
ही गुलामी तुमच्यावर लादलेली नसून तुम्ही मागितलेली आहे आणि त्यामुळे ती भीतीतनं आलेली नसून ती एका असुरक्षिततेच्या भीतीतनं आलेल्या मानवी जीवनातल्या एका कॉम्प्लेक्स फिनॉमिनामधली आहे आणि मग ती अशी बनलेली विकृतीकडे. त्यामुळे त्याच्या मुळाशी जरी भीती असली तरी तू असं म्हणू शकत नाही त्या भीतीचा वापर करून तुम्हाला गुलाम बनवलं.
हं. हं.
गुलाम तुम्ही स्वतःच्या मनाने बनता.
परफेक्ट आहे.